नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घ्या संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर, जाणून घ्या संपूर्ण अपडेट. भाजपच्या ज्येष्ठ नेत्याचे निधन. भाजपचे ज्येष्ठ नेते मधुकर पिचड यांचे निधन झाले आहे. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. कालच मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली आणि आज भाजप नेत्याचे निधन झाले आहे. त्यामुळे नक्कीच भाजपासाठी हा दुःखाचा मोठा डोंगर आहे. आदिवासी समाजासाठी पिचड यांचे मोठे योगदान आहे. सर्वसामान्यांसाठी झटणारा नेता आपल्यातून गेल्याचं दुःख महाराष्ट्राला झाले आहे, असे भाजप नेते प्रवीण दरेकर म्हणाले आहेत. दरम्यान ऑक्टोबरमध्ये त्यांना झटका आला होता. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पण करू शकता. जय महाराष्ट्र.